आदरणीय अरुण महाराज, सुहासिनी मॅडम, सर्वच आता या ठिकाणी उपस्थित माझ्यावर आले सगळेच माझे मित्र आणि कार्यकर्ते, पत्रकार मित्र, सर्व आमचे उपस्थित सर्व भगिनी आणि बंधू. खरं म्हणजे आज या ठिकाणी अत्यंत मोठा योगायोग आहे की आज गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुच्या सानिध्यामध्ये राहण्याचा योग आजचाच असतो. आणि आज जी काही गुरुच्या सानिध्यात राहून जे काही मिळवायचं असतं ते घ्यायचं असतं, तो हा असा पुण्य दिवस. आज आपण सर्वजण या ठिकाणी महाराजांकडे आलेलो आहे. म्हणजे या देवस्थानचा माझा अत्यंत ऋणानुबंध आहे. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे या देवस्थानची उभारणी काहीच नव्हती त्यावेळेला मी आलो होतो आणि महाराज तिथे एक साधं झोपड्या टाईप अशी व्यवस्था होती आणि शिळा देखील अशी बाहेर उघड्यावरच होती. पण आज गेली मला वाटतं पंधरा वर्षाच्या कालखंडानंतर महाराजांनी हे जे वैभव निर्माण केलेलं आहे याला मात्र निश्चितपणानं अभिनंदन केलं पाहिजे, कौतुक केलं पाहिजे. म्हणजे इथे आज येणारे हजारो भाविक, त्यासाठी ज्या काही पद्धतीच्या त्यांनी सुविधा केल्यात ते अत्यंत अडवळणामध्ये, वळणावर म्हणजे रस्त्यावर एखादं ठिकाण असलं की तिथे गरज नाही, पण अत्यंत अडवळणी ठिकाण हे जे आहे की इथे यायला गाडी येऊ शकत नाही, एस टी येऊ शकत नाही आणि रस्ताही नीट नव्हता त्यावेळेला. सुरुवातीला रस्ता नाही होता, गाडी माझी गाडी तर किती वेळा मी तिकडे लांबून ठेवायची, तिकडे म्हणजे रोडच्या पलीकडे, आणि तिथून पायी यायचं, अशी अवस्था होती. पण सर्व महाराजांनी वेगवेगळ्या पद्धतीनं म्हणजे क वर्ग तीर्थक्षेत्रामध्ये मी असंच घेतलं होतं, ब तीर्थक्षेत्रामध्ये आता आपण घेऊ आणि शंभर टक्के निश्चितपणानं जे जे काही राहिलेलं आहे ते ते आपण या ठिकाणी सरकारच्या अनेक योजना आहेत, तीर्थक्षेत्र पर्यटनाच्या आहेत, तुमचं जे राहिलेलं प्रलंबित काम आहे ते देखील आपण या निमित्तानं विलंब झाला असेल परंतु माझ्याबद्दल विलंब झाला तरी त्याचे पैसे मिळू शकतात, तर ते आपण तपासून पाहू. मी पण जसं मुंबईला आपण जाऊन त्या अधिकाऱ्यांना भेटून ते पैसे परत मिळवू. आणि इतरही जी काही आपल्या ज्या काही कल्पना, मी पाहिला प्लॅन अत्यंत सुंदर केलेला मास्टर प्लॅन आहे आणि भविष्यामध्ये हा मास्टर प्लॅन निश्चितपणाने आपण या ठिकाणी प्रत्यक्ष राबवण्याचा निश्चय करू आणि अडबंगनाथाला प्रार्थना करू की सर्व त्या चार पाच वर्षामध्ये आमच्या हातून जेवढं जेवढं हे धर्माचं काम, या देवस्थानचं काम आमच्या हातून घडो अशी मी प्रार्थना अडबंगनाथांना करतो आणि करण्यासाठी आम्हाला शक्ती बळ प्राप्त होऊ देत आणि या मतदारसंघाचं देखील भलं करण्यासाठी बळ आणि शक्ती प्राप्त होऊ देत अशी देखील प्रार्थना ठेवतो. गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आपल्या सर्वांना अत्यंत मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो.